समाधान काकडेचा यथोचित सन्मान. प्राथमिक शिक्षण मानधनावरून वेतन श्रेणी मिळत भराडी केंद्रामध्ये विषय शिक्षक म्हणून रुजू झाल्याबद्दल अशोकदादा गरुड शैक्षणिक समूहाचे ज्ञानविकास विद्यालय भराडीच्या वतीने समाधान काकडे यांचा यथोचित सन्मान करण्यात आला. श्री समाधान काकडे हे सलग बारा वर्षापासून सिल्लोड येथील गट शिक्षण अधिकारी कार्यालयात विषय शिक्षक म्हणून मानधन तत्वारीत कार्यरत होते. परंतु आता शासन नियमावलीप्रमाणे वेतन श्रेणी एस चौदा मध्ये कायमस्वरूपी रुजू झाल्याचे आदेश शिक्षणाधिकारी श्रीमती जयश्री चव्हाण, उपशिक्षणाधिकारी श्रीमती गीता तांदळे यांच्या शुभहस्ते झाले. या निमित्त भराडी येथील ज्ञानविकास विद्यालयाच्या विद्यार्थ्यांनी स्वागत करून श्री काकडे यांना पुढील वाटचालीस शुभेच्छा दिल्या. या निवडीबद्दल गट शिक्षण अधिकारी अनिल पवार, माजी सभापती अशोकदादा गरुड, शिक्षण विस्तार अधिकारी दादाराव फुसे, रमेश मुक्ता, विठ्ठल ठाकूर, राजू फुसे, राजू महाजन, भागाजी काकडे, रुसुबाई काकडे, अश्विन काकडे, विजय काकडे यासह पंचायत समिती शिक्षण विभाग सिल्लोड मुख्याध्यापक श्री रायभान जाधव, शिक्षक आदींनी अभिनंदन केले.